Hello beautiful people, welcome back to another next vlog. Last व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आम्ही भवानी आईच्या मंदिरात गेलो होतो दर्शनासाठी. आत्ताच आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. आज आमच्या घरी आहे देवी आईचा गोंधळ, भवानी मातेचा, अंबे मातेचा गोंधळ आहे. तर अ, ह्या व्लॉगमध्ये तुम्ही तेच बघणार आहात की आज आमच्या इकडे कशा प्रकारे गोंधळ केला जातो. आणि हा व्लॉग थोडासा लेंदी आहे, पण नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा माझ्या व्हिडिओला. आणि तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
तांबे कसा पुरल देवालाच पुरायला त्याला पाच आहे कोणी.
अथर्व, उचलून घेतलेला तू?
नाच गाल घ्या, नाच नाच, हा नाच.
दोन घेतलं की देवाला एक.
दंगडंग दंगडंग दंगडंग.
सातशे सातशे कवा घ्यायला जायचं नाही, नुसतं सांगायचं. तुम्हाला नेतो होतो ठरवायला पडल, पण काय झालं गेलो आम्ही नाही तर तुम्ही बराबर मस्त.
हं?
त्यातला निवत का अर्धा काढून इथं ठेव. एक दोन काढल्या तर मोजून इथं नको बाई त्याला.
आणि ते डिशीतला कशाला ठेवलाय का?
डिशीत आता त्याला काय चारायचं, त्याला नको बाई.
हो.
ठेव तिथं.
जरा गोटीला हात या आता नाही या की.
इथे सर्व जेवणाची पूर्वतयारी चालू आहे आणि या साईडला बघू शकता इथे सर्वजण भाकरी बनवत आहेत. खूप भाकरी बनवायच्या असतात म्हणून गावातील आपल्या नातेवाईक, आपले भावकीतले लोक येऊन इथे सर्व एकमेकांना हेल्प करतात, मदत करतात. इथे व्हेजचं पूर्ण जेवण बनत आहे आणि या साईडला नॉनव्हेजच्या जेवणाची पूर्वतयारी चालू आहे. किती मिसरी घासणार? किती मिसरी घासताय?
तुला बाया माय दोन फणाचं येड ग माय
हा, कुठे गेल्या? बोला.
कोणाचं नाव आता? माझ्या नवऱ्याचं असं नाव घेऊ आता, असं मध्येच थोडी असतं. घ्या, मी नाही ऐकलं कोण नाव घेतंय. घ्या.
काय आहे ना घेतली.
घ्या.
पण तो पण घ्या पाहिजे माझ्या बाच्याचं. दुसऱ्याने हिला लावा.
नाव घेताय ना?
मी नाही नाव घेत, तू घे.
असं
मला आटू दे मी तोपर्यंत.
आज कार्यक्रम आहे, तुम्ही नाव घ्या पाहिजे. जावा जावा बी हे माणसाने माणसाने घेतले.
किती घेईल माहितीये का?
मग
कोण घेताय नाव?
सासू घेती.
निळ्या निळ्या आकाशात विमान जाते फास्ट, पांडुरंगांचं राव- नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
जु- आता, आता.
सारखा व्हिडिओ करायचा असतो.
परत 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 ताई, परत वन्स मोर.
हम्म, बोला.
चांदीच्या डबी हिऱ्याच्या गोळ्या, नाना सगळ्यांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्या.
ओ, ऐकलं का नाही?
ऐकलं तुम्ही दोघे घ्या. भाऊजाई नुसत्या नादाला लागले ते बाई. वहिनींनो, वहिनी कशाला म्हणा, आपल्यापेक्षा बारक्या.
हा, आता आता बोला बोला बोला.
मोबाईल केला चालू.
हम्म, काय झालं? घेत होता की आता? बघा इकडे.
राम बसले राजा, सीता बसली अंका, मारुतीचं नाव घेते तेज माझ्या कुंकाव.
ए, हे घ्या काय घ्या, सवासणीचा आहे, देवाचा आहे, घ्यावा नाव.
मग तू घे की.
घेत- मी घेतलं की.
बघितलं का? ऐकलंय का कुणी? ऐकलंय का मी तर
इकडे बघा सांगा.
इकडं बघा, इकडं बघा,
सुनकडं बघा.
दीर माझा रामदास हातला मनातली मनात कळालं, रंगमालात रंगमालाची बत्ती बहीण भावाला किती. मायबापाचा लाड माडी बांधतो तीन ताड माडी होतं द्राक्षाचं झाड, चंद्ररावचं नाव घेते अमृता परत गोड.
सोनं परत गोड म्हणा.
माणसाच्या नावाने चांदीचा करून सोन्याचा हात उघडून बघते साळीचा भात, साळीच्या भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागीला पडला येडा, चंद्रभागीची काय काय आवाज राहती, काशीच्या गावा काशीच्या गावा बांधला हाती, हातीला आलं दात, नाव उकड उजीड पडला चौक, चौकटीत होती खिडकी, खिडकीत हांडा, हांड्यावर परात, परातीत जांभळं, महादेवरावच्या हातात सोन्याची कंबळं.
आता याचा
व्हेज.
बघ माझं कसं झालंय बघ.
थांबा द्या.
आणि ही कलर पावडर आहे आणि ही मसाला पुड्या.
चला आई राधा.
हा चला,
अरे वाजवतात तिथे जा.
घेतलंय जा.
कुणीच्या इथे जा कुणी.
दे उदे बोल की अथर्व, उदे उदे. गाणं म्हणा, गाणं बोला, गाणं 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 बोला, गाणं गाणं बोल की, म्हण की गाणं बोला. गा हा मागे तरी जा.
उदय उदय जय.
आणि वाडा वाडा जोगवा परसुवारा, वाडा वाडा जोगवा परसुवारा त्याला, वाडा वाडा जोगवा बाळू आराध्याला.
गोंधळ अ, रात्री असतो आणि नैवेद्य दाखवून झालेला आहे देवीला आणि आता सर्वजण जेवायला आलेले आहेत. सर्वांना जेवायला वाढत आहोत आम्ही. अ, इकडे व्हेज बसलेले आहेत आणि त्या साईडला नॉनव्हेज बसवलेले आहेत.
तुझा आगाशी लोके पाछळालो, तुझा वाणी आलो, तुमची पूजा मांडली दिवा गोंधळाला यावी. तुमचा गोंधळ मांडीला दिवा, मांडीला दिवा गोंधळाला यावी. गोंधळ मांडीला दिवा गोंधळाला यावी. तुमची तुमचा जागर मांडीला दिवा गोंधळाला यावी. तुमचा घट भरीला बाई गोंधळाला यावी. तुमचा घट भरीलाई गोंधळाला यावी. यावी. गोंधळ मांडीला दिवा गोंधळाला यावे. ती असराई गोंधळाला यावी. आठव्या मसुबा दिवा गोंधळाला यावे.
गोंधळ
हे ब्रह्म ये काळा दिवा गोंधळाला यावे. चुकले वाकले दिवा गोंधळाला यावे. लालो माये तांबे लागलालो.
गाव गोंधळे बुवा पाच उत्पात कडकनी त्रिगुणाची माळा घटस्थापना केली म्हणजे आकाशी मंडळ.
बोला. म्हणजे देऊनी चारी कामाले पालगे मा, चारी कामाले पालगे मा. यासनी वैसलो आठ दर्शे का नाही म्हणे पालगे मा, आठ दर्शे का नाही म्हणे पालगे मा.
गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला, पहिला मी गण गाईला गाईला, तुळजाईला गायला. हे पहिला गण शिव पार्वतीला, पार्वतीचा गणरायाला, पार्वतीचा तिसरा गण श्रीकृष्णाला, श्रीकृष्ण यमाई माता येऊ करावया, यमाई माता येऊ करावया, घेऊन आले वटिकनाथ यमाई माता येऊ करावया, घेऊन आले वटिकनाथ.
करा डान्स करा.
मला फिरले बाई हळदी कुंकू पाहुलं नाही, यमाई माता येऊ करावया, घेऊन आले वटिकनाथ.
पुजारी चालतं की.
आयसाब केलेली कांजी भाजी मान्य गैरमान्य सांगून द्या.
अरे खडवा पिवळा झाला, हळद लागली,
हळद लागली बालाई तुला,
खडवा पिवळा झाला, हळद लागली.
मला पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला, खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बालाई तुला. भरल्या पाच पडल्या आई भक्ती ग भावान, रात बेर चाले जागर तुझ्या उदकारान बाई. लक्क पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा.
गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा.
मी पणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, वैरणीचा सवाल सुटला या कहाणीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा,
गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा,
भवानीचा गोंधळाला
उभा गोंधळी
भवानीचा.
भवानीचा.
ईद तळपली आग उसळली ज्योत झळकली आई ग, या देवतेची काजळ काळी रात सरली आई ग. हिंद भिनला भेद भिनला भाव भिनला आई ग, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा,
गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानीचा.
गोंधळा
गोंधळाला उभा गोंधळी
भवानीचा.
भवानीचा.
वर दुःखाची असली माला रोज चढती आई ग, माळ तोड्याची घातली ग, आग डोळ्यात साठली ग, कुंकवाचा भरून मळवट या कपाळी ग, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा,
गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा,
भवानीचा,
गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा, भवानी.
भवानीचा. आई राधा उदे उदे सदा सीता उदे उदे, तुळजापूर भवानी आईचा उदो उदो, माहूरगड रेणुका देवीचा उदो उदो, आई अंबाबाईचा उदो उदो, देवी सप्तशृंगीचा उदे उदे. हे गाणं असं जुळत नसतं, हे गाणं असं जुळत नसतं.
किती वाजले?
बारा.
हा?
उदो नामावरी जीव माझा जडला, उदो नामावरी जीव माझा जडला ग अंबाबाई, अग अंबाबाई.
कग मला वनामध्ये सोडलं हे अंबाबाई, कग मला वनामध्ये सोडलं. तुझ्या नटनीचा बलतच जोग, गळघंटन शोभे वजर टीक.
गळा कंठन शोभे वज्र टीक, गळा कंठन शोभे वज्र टीक.
झोब्याला मोती तुझ्या जडला,
अंबाबाई तुझ्याला मोती तुझ्या जडला, अंबाबाई तुझ्याला मोती.
झोब्याला मोती तुझ्या जडला.
थांबा जरा.
तिला बी राहिना ती. बघ बाया, पळताया मध्ये काढा.
ती बघा लावायचे का तुम्हाला? धरा धरा. काय आता सर?
पूजा की सगळ्यांनी.
अहो पूजा मगाशीच आमची झाली.
अहो पाच जणीने पूजा.
अहो मगाशी सकाळीच पूजले मम्मी मी. जाऊ सांगितलं तुम्ही.
माझी चप्पल निघाली.
आतमध्ये दिलं ते बाय पैसे उचला.
असू द्या, गार्गीला द्या. आजीने दिले. आता रोगे. हा दुसरा दिवस आहे आणि सकाळ झालेली आहे आणि आता आम्हाला मुंबईला रिटर्न येण्याची वेळ आलेली आहे. तर अ, आता आम्ही निघत आहोत. आम्ही फर्स्ट टाइम गावाला गाडी घेऊन आलेलो आहोत, म्हणून मम्मी पूजा करत होती गाडीची, मगाशी बघितलंच असेल. आणि मग म्हटलं मम्मी पप्पांचा फोटो काढूया, एक व्हिडिओ बनवूया गाडीबरोबर आठवण म्हणून. तर अ, हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी. आणि भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you.